लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
औदुंबर येथे श्री दत्त मंदीरात गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम, रक्तदान शिबिराचे आयोजन. औदुंबर अंकलखोप येथे गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पहाटे पाच वाजता काकड आरती कामेरी येथील सोमनाथ सुतार व सहकारी हे भजन संध्या सादर करणार आहेत. सकाळी सहा वाजता मंगल आरती, सकाळी सात ते दहा तीस महाअभिषेक, त्यानंतर श्री गुरु महापूजा, आरती, महानैवेद्य. त्याचबरोबर औदुंबर येथे येणाऱ्या भाविकांसाठी श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच श्री दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. सर्व रक्तदात्यांना प्रसाद स्वरूपात भेटवस्तू दिली जाणार आहे. रात्री साडेसात वाजता धूप आरती व नित्य पूजाविधी असे दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.